सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा, रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. माऊलींनो, दत्त महाराजांनी माहूरगडावर कुणाला दर्शन दिले ते आज आपण पाहूयात. एकदा रामदास स्वामी माहूरला रेणुका मातेच्या दर्शनास गेले होते. मातेचे दर्शन करून ते दत्तस्थानी दत्त महाराजांचे दर्शन करावयास गेले असताना त्या स्थानावर तिथे त्यांनी काही ब्राह्मण अनुष्ठान करीत असलेले दिसले. त्या ब्राह्मणांना पाहून स्वामी म्हणाले की हे सज्जनांनो, आपण इथे का बसलात? तेव्हा ब्राह्मण स्वामींना म्हणाले की आम्ही दत्त महाराजांच्या दर्शनासाठी अनुष्ठान करत आहोत. तेव्हा स्वामी ब्राह्मणांना म्हणाले की अरे वा, उत्तमच, तुमच्यामुळे आम्हालाही दर्शन होईल, असे म्हणून ते त्या ब्राह्मणांजवळ जाऊन बसले. थोड्या वेळाने दत्त महाराज तिथे एका मलंगाच्या म्हणजेच फकीराच्या वेशात आले व महाराजांच्या सोबत त्यांची एक बायको, तीन मुले, सहा बकऱ्या, पंचवीस कोंबड्या व एक रेडा असा त्यांच्या परिवारासह ते तिथे आले होते. ते मंदिराजवळ आले व त्यांनी एक चांगली जागा बघून त्या त्रि त्या स्त्रीला दत्त महाराज फकीराच्या वेशातले दत्त महाराज म्हणाले की हमारा यहाँ खाना खाने का मनसूबा है, तो यहाँ पे आप हंडी पकाओ. असे म्हणताच त्या स्त्रीने त्या रेड्यावर ठेवलेले सर्व सामान काढून चूल मांडली व त्यावर एक हंडी चढवून त्यात एक घागरभर पाणी ओतले व तिने दत्त महाराजांना विचारले की हंडी तो चढ़ गई, पर अब इस हंडी में पकाने के लिए मैं क्या डालूं? तेव्हा फकीर वेशातील दत्त महाराज म्हणाले की वो सब मुर्गा काटकर, वो सब जो मुर्गा है वो काटकर इसमें डाल दो. तसे त्या स्त्रीने सर्व कोंबड्या कापून हंडीमध्ये टाकल्या, पण हंडी तरीही रिकामीच होती. तेव्हा ती फकीरास म्हणाली, हंडी तो भरी नहीं, अब क्या डालू? तेव्हा दत्त महाराज म्हणाले, म्हणजेच फकीराच्या वेशातले दत्त महाराज म्हणाले, ये बच्चे काटकर डालो. तेव्हा त्या स्त्रीने त्या तीन मुलांना कापून हंडीत टाकले, तरी हंडी काही भरली नाही. ते पाहून पुन्हा त्या स्त्रीने दत्त महाराजांना विचारले की हंडी तो खाली है, अब क्या डालू? हे पाहून फकीर पुन्हा स्त्रीस म्हणाला, ये जो हमारे पास बकरिया है इन्हें भी काटकर डाल दो. असे म्हणताच त्या स्त्रीने त्या बकऱ्या पण कापून हंडीत टाकल्या, पण तरी हंडी काही भरली नाही. तेव्हा पुन्हा त्या स्त्रीने फकीरास विचारले की अब क्या करू? तेव्हा फकीर म्हणाला, ये रेडा भी काटकर डाल दो. पण तरी हंडी रिकामी ती रिकामीच, काय करावे असे बायकोने विचारणा केल्यावर आता फकीर म्हणाला, इन बम्मनों को काटकर डाल दो. आत्तापर्यंत हा चाललेला सगळा प्रकार ते ब्राह्मण व रामदास स्वामीसह कल्याण व उद्धव पाहतच होते. बम्मन को काटो म्हणताच ती स्त्री त्या ब्राह्मणांकडे जाण्यापूर्वीच ब्राह्मणांनी तेथून काढता पाय घेऊन ते पसार झाले.
ते पसार झाल्यानंतर त्या स्त्रीने त्या फकीराकडे पाहिल्यावरती फकीर म्हणाला की ये जो एक खडा है और दो बैठे हैं, इनको काट कर डाल दो. असे म्हणता क्षणी ती स्त्री रामदास स्वामींच्याकडे वळाली. तेव्हा स्वामींनी प्रसन्न मुद्रेने मान झुकवून मान कापण्यासाठी खाली केली. ते पाहून ती स्त्री उद्धव आणि कल्याण यांच्याकडे गेली. त्यांनी सुद्धा पुन्हा प्रसन्न वदनाने स्वामींप्रमाणेच मान खाली झुकवली. हे सर्व दत्त महाराजांनी पाहिले व ते प्रसन्न झाले. नंतर सगळ्या गोष्टी म्हणजेच ती स्त्री, ती हंडी, ते सारं सारं दृश्य सगळं अदृश्य झालं. तेव्हा रामदासा आत ये असा शब्द मंदिरातून आला. त्या समयी रामदास स्वामी आतमध्ये गेले व साक्षात दत्त महाराजांना पाहून त्यांनी साष्टांग दंडवत घातले. तेव्हा दत्त महाराजांनी रामदास स्वामींना उठवून त्यांची विचारणा केली. त्यानंतर रामदास स्वामींनी दत्त महाराजांची पूजा केली, स्तवन केले, जेणेकरून दत्त महाराज अधिकच प्रसन्न झाले व त्यांनी समर्थांना विचारले की तुम्हाला श्रींची आज्ञा आहे त्याप्रमाणे तुम्ही वागता की नाही? तेव्हा समर्थ रामदास स्वामी म्हणाले की हो, श्रींची आज्ञा म्हणजे तीच आपली आज्ञा, त्याचप्रमाणे आम्ही वागतो आहोत. तेव्हा श्री दत्त महाराज म्हणाले की तुम्ही सरळ मंदिरामध्ये आत येऊन दर्शन न घेता त्या ब्राह्मणांच्या जवळ का बरं बसले, त्याचे कारण काय? तेव्हा रामदास स्वामी म्हणाले की महाराज, ते गरीब ब्राह्मण आपल्या दर्शनाकरता आले होते आणि त्या गरीब ब्राह्मणांची इच्छा पूर्ण व्हावी म्हणून मीही त्यांच्याजवळ बसलो होतो. पण त्यानंतर मी पुढे पाहतो तर काय, तर आपण प्रत्यक्ष येऊन आपण त्या ब्राह्मणांना दर्शन न देता आपण उलट त्यांना भीतीच दाखवली आणि ते सर्व ब्राह्मण पळून गेले. दत्त महाराजांनी असे का केले ते कळेल का? ते ऐकून दत्त महाराजांनी हास्य केले व त्यांनी सांगितले की ते ब्राह्मण आमच्या दर्शनासाठी योग्य नव्हते म्हणून आम्ही त्यांना भय दाखवून पळवून लावले, पण तुमच्या समागमे उद्धव आणि कल्याण हे होते तर त्यांना भय प्राप्त न होता त्यांना आमचे दर्शन झाले. त्याचप्रमाणे स्वामींनी रामदास स्वामींनी पुन्हा विनंती केली की आपण त्या ब्राह्मणांनाही दर्शन द्यावे. तेव्हा दत्त महाराजांनी स्वामींना सांगितले की तू त्यांना आधी आमच्या दर्शनाचं पात्र कर, म्हणजे आम्ही त्यांना दर्शन देऊ. व असे म्हणून दत्त महाराज अदृश्य झाले. त्यानंतर स्वामी स्वामींनी उद्धवास पाठवून त्या सर्व ब्राह्मणांना बोलावणे पाठवले. तेव्हा ते मंडळी जेव्हा वापस आले तेव्हा कल्याणाने स्वयंपाकास प्रारंभ केला होता. ब्राह्मण अर्धा कोस दूर गेलेले होते. त्यांना उद्धव गोसावी यांनी माघारी आणले. उद्धवाच्या मुखाने समर्थांचे सविस्तर चरित्र ऐकवल्या ऐकल्यावर ब्राह्मण म्हणाले की आम्ही किती दुर्दैवी आहोत. प्रत्यक्ष समर्थ आमच्याबरोबर असताना आम्ही घाबरून पळून आलो आणि दत्त महाराजांची आमच्यावर कृपा झाली नाही. हे पाहून दत्त हे पाहून ब्राह्मणांनी विनंती केली रामदास स्वामींच्या जवळ विनंती केली व ते म्हणाले की आपल्या आपल्याला दत्त महाराजांचे दर्शन झाले याचा अर्थ आपणच दत्त महा आपणच आमच्यासाठी दत्त महाराज आहात, तर आपणच आमच्यावर कृपा करावी. हे ऐकल्यानंतर साक्षात दत्त महाराज यांचे स्मरण करताच पायी पादुका, हाती दंडक व मंडलू अशी त्रिगुणात्मक मूर्ती त्या ब्राह्मणांच्या समोर उभी राहिली व सर्वांना पुन्हा एकदा दत्त महाराजांचे दर्शन घडले. समर्थांच्या हातून त्यांची पूजा होऊन त्यांना नैवेद्य समर्पण करण्यात आला. त्यानंतर समर्थांनी विधी हरिहर सुंदर दिगंबर झाले ही दत्तात्रयांची आरती केली. तर ह्या कथेतून आपण एकच तात्पर्य घेऊ शकतो की दत्त महाराजांनी जर समर्थांची इतकी कठीण परीक्षा घेतली असेल तर आपण तर अतिशय सामान्य जनमानस आहोत, तर आपल्यावर कितीही कठीण परिस्थिती आली तरीही आपल्या आपली जी दत्त महाराजांच्याबद्दलची श्रद्धा आहे ती आपण कुठेही कमी होऊ देऊ नये, कशाही प्रकारे ती श्रद्धा ढळू देऊ नये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.